MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रस्त्याच्या कामात भ्रष्टाचारकामाची चौकशी करण्याची नरेंद्र चौधरीची मागणी. गट ग्रामपंचायत खैरगाव दापोरा येथील रस्त्याच्या चुकीच्या पद्धतीच्या आणि निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारची तक्रार दापोरा येथील नागरिक नरेंद्र चौधरी यांनी गट विकास अधिकारी यांना केलेली आहे. मौजा दापोरा येथे नुकतेच एका रस्त्याचे तुटक तुटक पद्धतीने काम करण्यात आले. शासकीय पद्धतीचे कोणतेही काम होत असताना त्या कामाचा बोर्ड लावायचा असतो, परंतु असा कोणताही बोर्ड न लावता येथील कामाची सुरुवात करण्यात आली. या कामासाठी नाल्याच्या रेतीचा वापर करण्यात आला होता. तसेच हा रस्ता निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आलाय. या रस्त्याचे काम किती लाखाचे होते, ठेकेदार कोण होते, कामाचे स्वरूप काय होते, हा रस्ता कोणाच्या घरापासून कोणाच्या घरापर्यंत होता याची कसलीही माहिती नव्हती. त्यामुळे या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून सदर कामाची चौकशी करून कामामध्ये झालेला भ्रष्टाचार शोधून काढावा, नाहीतर या विरोधात आंदोलन केले जाईल, असा इशाराही यावेळी दिला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.